panhala तालुक्यातील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक कोतोलीच्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात संपन्न झाली. गटशिक्षणाधिकारी शिवाजीराव मानकर यांच्या उपस्थितीत या बैठकीत विविध विषयांवर चर्चा झाली. दरम्यान नवनिर्वाचित पदाधिकारी संचालकांचा सत्कार करण्यात आला. panhala - गगनबावडा माध्यमिक तालुका मुख्याध्यापक संघाच्या वतीनं कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले सभागृहात आढावा बैठक घेण्यात आली. panhala पंचायत समिती गटशिक्षणाधिकारी शिवाजीराव मानकर यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक झाली. या बैठकीत शाळा पूर्वतयारीचा आढावा घेण्यात आला. दरम्यान panhala तालुक्यातील नवनिर्वाचित पदाधिकारी संचालकांचा सत्कार करण्यात आला. तसंच तालुक्यातील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेतील विजेत्या शाळांचा सत्कार करण्यात आला. कोजीमाशी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल उत्तम पाटील यांचा तर Kolhapur जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल राहुल पवार यांच्यासह सहसचिव श्रीकांत पाटील, संचालक युवराज पाटील, मनोहर पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक नेते Babasaheb Patil, S R Patil, Ajit Randive, T K Patil, R P Chougule, H Y Shinde यांच्यासह मुख्याध्यापक शिक्षक उपस्थित होते.